तसंच यावर्षी घेतलं. गणपती दर्शनाला आलो आणि दर्शन घेतलं आणि आता निघालेलो आहे.
साहेब, तुम्ही दर्शन तर मागच्या वर्षी पण घेतलं होतं, परंतु काही लोक या वर्षी सुद्धा आलेली होती.
यावर्षी काही नवे नेते, काही नवे नेतेही आले.
आम्ही तर रेग्युलर येतो.
येस.
बरोबर ना? आम्ही तर अनेक वर्षापासून येतो, पण यावर्षी काही लोक नवीन पाहिले, नवीन लोक पाहिले, आनंद झाला. बरं आहे, चांगलं आहे.
उद्धव ठाकरे
बाप्पा कोणाला पावणार?
काय मागणं तुम्ही साकडं घातलं राज ठाकरेंच्या बाप्पांना?
बाप्पा
बाप्पाला साकडं घालण्याची आवश्यकता लागत नाही, त्याला सगळं माहीत आहे. मी एवढंच नेहमी सांगतो, या महाराष्ट्रावरची सगळी विघ्न दूर कर. आणि नेहमी सांगतो, आपला बळीराजा म्हणजे अन्नदाता शेतकरी, याला सुखी ठेव. चांगला पाऊस तर पडतोच आहे, चांगलं पीक येऊ दे, उदंड पीक येऊ दे आणि त्याची उन्नती आणि प्रगती होऊ दे. आणि लाडक्या बहिणी पण आमच्या सगळ्या, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला
लोड आ रहा है, लोड आ रहा है.
समाधान, आनंद, त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, हे बाप्पाला सांगितलं. आणि जे कोणी दुःखी असतील त्यांना सुखी कर.
त्यांच्यातल्या भेटीगाठी अलीकडे वाढता आहेत. तिसरी वेळ आहे की ज्यात ते आले.
चांगलं आहे ना, चांगलं आहे, चांगलं आहे. म्हणजे अदखलपात्र लोक दखल घ्यायला लागले आहेत, चांगली गोष्ट आहे.
येस.
ह्याच्या मागे काही हेतू पुरस्कृत
जरा
हेतू वाटतोय तुम्हाला?
जरांगे जरांगे
अरे बाबा ऐका, कुठलंही कुटुंब, कुटुंबीय परिवार एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याचा आनंद सगळ्यांना व्हायला पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
नाही पण पण फडणवीस असं म्हणाले की दोन्ही भावांना सुबुद्धी दिलेली आहे आणि ती सुबुद्धी कायम राहो, ते एकत्र कायम राहो.
सगळ्यांना शुभेच्छा देतो.
बंध कायम राहो.
नाही नाही, मी तेच म्हणालो, गणपती बाप्पाने सगळ्यांना सुबुद्धी द्यावी, सद्बुद्धी द्यावी आणि त्याच्यातच सगळ्यांचं कल्याण आहे.
गणेश उत्सवानिमित्त नवीन श्री गणेश होतोय कुठल्या नातेसंबंध किंवा समीकरण?
बघा, मी तुम्हाला सांगतो की कुटुंबीय आणि परिवार कुठलाही एकत्र येत असेल तर चांगली बाब आहे. आणि म्हणून गणरायाने सगळ्यांना सद्बुद्धी सुबुद्धी देवो असं त्यात महाराष्ट्रात मध्ये ही आपली संस्कृती आहे, आपलं परंपरा आहे. धन्यवाद.
मगाशी तुम्ही बोलता बोलता बोलला साहेब, मगाशी बोलताना बोललात की ये राज की बात है, तर ही राज की बात काय आहे नेमकी?
अरे बाबा, राजसाहेबांकडे आलो ना मी, असं काय करता?
Yes yes yes.